अ, नमस्कार, मी डॉक्टर दावल साळवे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली. अ, मी आपणाला सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय Pulse Polio मोहीम दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रविवारी होत आहे. या Pulse Polio मोहिमेमध्ये सर्व शून्य ते पाच वर्ष बालकांना पोलिओचा डोस दिला जाणार आहे आणि ही मोहीम अत्यंत महत्त्वाची असून सर्व पालकांनी अ, आपल्या शून्य ते पाच वयोगटातील सर्व आपल्या बालकांना अ, पोलिओचे डोस अ, देऊन घ्यायचा आहे आणि ह्या डोस अ, देण्याची सोय आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्र अ, किंवा गावातील नजीकच आपल्या घराजवळच करण्यात आलेली आहे. आपल्या जिल्ह्यात एकूण जवळपास दोन हजार एकशे चौऱ्याण्णव बूथच्या माध्यमातून आम्ही आपण अ, ही डो Pulse Polioचा डोस देणार आहोत. अ, तसेच आपण काही मोबाईल टीम्स पण तयार केलेल्या आहेत, काही ट्रान्झिट टीम्स पण तयार केलेल्या आहेत. जी मुले बसमध्ये किंवा प्रवासात असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण विशेष करून अ, याची सोय केलेली आहे. अ, तसेच एकूण लाभार्थी आपल्या जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी हजार एकशे एक्क्याऐंशी आहेत आणि ह्या बालकांना आपण अ, पूर्ण डोस अ, पूर्ण केल्यास त्यांना पल्स पोलिओपासून त्यांचं संरक्षण होणार आहे. जी मुलं रविवारी डोस घेऊ शकणार नाहीत त्यांना आपण हाऊस टू हाऊस म्हणजे घरोघरी जाऊन अ, मंगळवार, बुधवार, गुरुवार म्हणजे त्या मोहिमेनंतरच्या तारखेंना आपण अ, तीन तारखेनंतरच्या अ, घरोघरी जाऊन पण डोस देणार आहे, जेणेकरून एकही बालक सुटणार नाही. अ, जसं आपण म्हणतो की एक भी बच्चा छुटा सुरक्षा चक्र तुटा, तर सगळ्यांना अ, सगळ्यांना आव्हान राहील की कृपया आपल्या बालकांना अ, त्याचा पोलिओचा डोस देऊन घेणे. धन्यवाद.